ग्रामविकास मंत्री यांच्या तालुक्यात बौद्ध कुटुंबावर अन्याय. निळे निशाण सामाजिक संघटना याचे संस्थापक अध्यक्ष माननीय आनंद भाऊ बाविस्कर यांची कुटुंबाला भेट. जामनेरपासून 22 किलोमीटर मोईखेडा दिगर या गावामध्ये बौद्ध समाजाचे सरपंच यांच्या पतीची विष पाजून हत्या करण्यात आली. हा प्रकार 19 जानेवारी 2024 रोजी घडला. मयत इस्माची पत्नी जबाबानुसार विष पाजणारे व्यक्तीविरुद्ध आजपर्यंत दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी सुद्धा कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा दाखल झालेला नाही. या संदर्भात निळे निशाण सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आनंद भाऊ बाविस्कर यांनी बौद्ध कुटुंबाला भेट दिली व ते बोलले की 24 तासाच्या आत जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही आमच्या पद्धतीनं मैताच्या कुटुंबांना न्याय मिळवून देऊ. प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, Jamner.
क्रांतिकारी जय भीम. 19 जानेवारीला मोईखेडा दिगर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी जे सरपंचाचे पती होते बौद्ध समाजाचे, त्यांना विष पाजून त्यांची हत्या करण्यात आली असं त्यांच्या पत्नीचं म्हणणं आहे. परंतु आज 23 तारीख आली, 4 दिवस झाले या घटनेला, परंतु आजपर्यंतही जामनेर पोलिसांनी कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. उलट त्यांच्या नातेवाईकांना, मैताच्या नातेवाईकांना एक वेड्या गबाळ्यासारखं काहीतरी उडवाउडवीचे उत्तरं देऊन त्यांना टाळायचा प्रयत्न इथं सुरू आहे. आम्ही आताच किरण शिंदे जे या पोलीस स्टेशनचे PI आहेत त्यांच्याशी चर्चा केली, परंतु त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले आणि PSIचं नाव सांगितलं. PSI म्हणतो की आम्ही अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. मला हे कळत नाही की जर त्या मैताची पत्नी त्या विष पाजणाऱ्यांचं नाव सांगायला तयार आहे, त्यांनी जबाबात लिहून दिलेलं आहे, त्यांना गुन्हा दाखल करायला अडचण काय? तर ते आमच्या सर्व लक्षात यायला लागलं. या ठिकाणी फक्त राजकीय दबावापोटी हा गुन्हा दाखल झालेला नाही, बौद्ध समाजाचा माणूस मयत झालेला आहे. आणि मी आज या ठिकाणी जामनेर पोलीस स्टेशनला किरण पाटील जे या पोलीस स्टेशनचे PI त्यांना सांगतो की जर येत्या 24 तासात त्या मयताच्या पत्नीच्या जबाबानुसार जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने, बौद्ध समाजाची जी पद्धत आहे साहेब ती तुम्हाला माहीत नसेल, पण बौद्ध समाजाला संघर्ष करायला लावू नका. या गोष्टीची आम्हाला पूर्णपणे जाणीव आहे की आम्हाला संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही, परंतु जर आम्ही संघर्ष करायला उतरलो तर किरण शिंदे साहेब जामनेर पोलीस स्टेशनच नाही, जळगाव जिल्ह्यातल्या कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही ड्युटी करू शकत नाही, कारण की कायद्याचा तुम्ही अपमान करताय, कायद्याची पायमल्ली करताय तुम्ही. आणि त्याच कायद्यानुसार आम्ही दादागिरीवाले लोक नाही, आम्ही लोकशाही मार्गाने काम करणारे लोक आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार काम करणारे माणसं आहे आणि त्या संविधानाची ताकद याच्या 24 तासानंतर तुम्हाला दिसून जाईल असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय कांशीराम.